रामकृष्ण हरी. तर आज आपण सुरू करत आहोत अध्याय तेहतीसावा. आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की सधर्मा आणि तारक यांची कथा. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलीक वरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपण कथेला सुरुवात करू. तर नामधारक मग सिद्ध योग्याला योग्याला म्हणाला की महाराज, श्री गुरूंच्या कृपेने दत्त विप्रास जीवदान मिळाले. तो व त्याची पत्नी नंतर श्रीगुरूंच्या मठात गेली, त्यांना वंदन करून त्यांच्या सानिध्य बसली. मग पुढे काय झाले? सिद्ध म्हणाला, साध नामधारका, ब्राह्मणीच्या मुखावर श्रीगुरूंबद्दलची कृतज्ञता स्पष्ट दिसत होती. श्रीगुरूंशी बोलताना ती म्हणाली, स्वामी, माझ्या पतीचे निधन झालेले पाहताच मी शोक करू लागले. तेव्हा एक तपस्वी साधू आला, त्याने माझे सांत्वन केले, उपदेशपर चार गोष्टी सांगितल्या. मला चार रुद्राक्ष दिली, त्यापैकी दोन रुद्राक्ष प्रेताच्या गळ्यात व दोन रुद्राक्ष त्याच्या कानात बांधण्यास सांगितले. विप्रमंडळी श्रीगुरूंच्या चरणावर रुद्राभिषेक करतात, त्यांचे चरणतीर्थ प्रेतावर प्रोक्षण करण्यास सांगितले. सहगमन करण्यापूर्वी श्रीगुरूंचे दर्शन घ्यावे आणि त्यांचा निरोप घेऊन मगच प्रेतावर अग्निसंस्कार करावे असे सांगून तो गेला. त्याने माझ्यावर त्याने माझ्यावर खूप उपकार केले आहेत, मी त्याला कधीच विसरू शकत नाही. ते ऐकताच श्रीगुरु म्हणाल श्रीगुरु म्हणाले, मुली, तुझी भक्ती पाहून आम्हीच साधूचे रूप घेऊन तेथे आलो होतो. आम्हीच ती साधने रुद्राक्ष दिली. रुद्राक्षाचा महिमा खूप मोठा आहे. कोण त्याही वर्णाधर्माच्या मनुष्याने तो अंगावर धारण केला तर मनुष्य श्रद्धावान असो किंवा नसो, धारण केल्याने त्याची पातके नष्ट होतात. रुद्राक्ष धारण करणे यासारखे पुण्य नाही. अंगावर सहस्त्र रुद्राक्ष धारण करण्यास मनुष्य साक्षात शिवस्वरूप होतो. ते न ते नाहीतर गळ्यात रुद्राक्ष, नाहीतर मग शेंडीला एव दोन्ही हातात सोळा, दोन्ही हातात चोवीस, दोन्ही दंडात सोळा, दोन्ही हातात चोवीस, गळ्यामध्ये बत्तीस, मस्तकाभोवती चोवीस, दोन्ही कानावर चार, नाही दोन्ही कानावर बारा याप्रमाणे रुद्राक्ष धारण करावीत. गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ घालावी. या माळेत सुवर्ण आणि चांदीच्या नवरत्नाने गुंफलेली असली तरी चालतात. रुद्राक्ष धारण करणाऱ्यास शिवलोकी सद्गती मिळते. त्याला चारी पुरुषार्थ साध्य होतात. रुद्राक्षांच्या माळेवर जप केल्याने अनंत पट फळ मिळते. रुद्राक्ष धारण करून स्नान केल्याने गंगा स्नानाचे पुण्य मिळते. रुद्राक्षावर अभिषेक करावा, त्याची पूजा केल्याने लिंगार्चनाचे पुण्य मिळते. एकमुखी, पंचमुखी, एकादशमुखी, चतुर्दशमुखी अशी विविध रुद्राक्ष मिळतात. आता रुद्राक्षांचा प्रभाव किती थोर आहे ते स्पष्ट करणार एक पुरातन कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा होऊन गेला. सधर्म हा त्याचा पुत्र. त्या राजाचा एक विश्वासू मंत्री होता. त्याचा मुलगा तारक, राजपुत्र सधर्म आणि मंत्रीपुत्र तारक एकाच वयाचे होते. दोघांमध्ये चांगली मैत्री होती. ते दोघेही हुशार व सुंदर होते. ते एकत्र विलक्षण वैशिष्ट्य होते. ते दोघे शिवभजन करायचे, स्वर सर्वांगाला भस्म लावायचे, भाई त्रिपुंड रेखायचे, रुद्राक्षांच्या माळा घालायचे माळा घालायचे, त्यांना भस्म लावायचे, भाई त्रिपुंड रेखायचे, रुद्राक्षाच्या माळा घालायचे. त्यांना राजवैभवात, अलंकारात, उंची वस्त्रात जराही रुची नव्हती, जराही रुची नव्हती. माता पित्यांनी कितीही आग्रह केला तरी ते ऐकत नसत. या त्यांच्या विशिक विक्षिप्त आचरणामुळे राजा व मंत्री दोघेही चिंतामग्न असत. एकदा त्रिकालज्ञानी पराशर ऋषी भद्रसेनाला भेटण्यासाठी आले. राजाने त्यांना सन्मुख जाऊन वंदन केले, त्यांची पूजा केली, उत्तम आदरातिथ्य केले. ऋषींनी राजाला क्षेमकुशल विचारले. तेव्हा राजाने सधर्म आणि तारक यांचे आचरण सांगितले व पुढे म्हणाला, या दोन्ही मुलांना भस्म आणि रुद्राक्ष धारण करण्याची वेळच आहे जणू. त्यांना समजावून पाहिले, रागावून पाहिले, पण ते ऐकतच नाही. ते दोघे असे का वागतात? राजाशी बोलणे ऐकून पराशरांनी सधर्म आणि तारक यांना दिव्य दृष्टीने अवलोकन केले. मग ते म्हणाले, राजा, राजपुत्र आणि मंत्रीपुत्र पुत्र यांच्या सध्याच्या वर्तणुकीचे रहस्य त्यांच्या पूर्वजन्माशी निगडीत आहे. कसे ते सांगतो. पूर्वी नंदी नामक नगरात एक वेश्या राहत होती. ती अतिशय सुंदर व सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने संपन्न होती. ती स्वर्ण मंचकावर नेसायची, पायात स्वर्ण पादुका घालायची, अप्रतिम वस्त्रे नेसायची. तिच्याकडे दास दासी, गोधन या सर्व गोष्टी विपुल होत्या. ती ब्राह्मणांना व याचकांना उदार हस्ते दान धर्म करायची. तिच्या स्वर्ण महालात एक नाट्यमंडप होता. ती तिथे संख्या सख्यांसहित नृत्य करायची. तिने मंजो मनोरंजनासाठी एक कोंबडा व एक माकड पाळले होते. ती स्वतः शिवभक्त असल्याने तिने कोंबड्याच्या व माकडाच्या अंगावर रुद्राक्षाचे अलंकार घातले होते. ती त्यांनाही नृत्य शिकवित असे. त्या वेश्येचे एक वैशिष्ट्य होते. ती वेश्या असूनही स्वतःला पतिव्रता समजायची. जो पुरुष तिच्या पुरुष तिच्या घरी यायचा त्याची ती तीन दिवस पत्नी समान एकनिष्ठेने सेवा करायची. त्याला शिवस्वरूप मानायची. त्याला सर्व प्रकारचे सौख्य देऊन संपूर्ण संतुष्ट करायचे. एकदा शंकराने तिची परीक्षा पाहायची ठरवले. त्यांनी एका श्रीमंत वैश्य वैश्याचे रूप घेऊन तिची भेट घेतली. शिवव्रती अशा त्या वैश्याच्या अंगावर रुद्राक्षांचे अलंकार होते. त्याच्या उजव्या हातात अत्यंत तेजस्वी असे रत्न खचित शिवलिंग होते. वैश्याने त्या व्यापाऱ्याला नाट्य मंडपात नेले. त्याचे उत्तम आदरातिथ्य केले. त्याच्या हातातील शिवलिंग पाहून ती अक्षरशः मोहित झाली. ती आपल्या सखीला म्हणाली, तू त्या व्यापाऱ्याशी पाशी जा, हे बहुमूल्य लिंग तू मला देणार आहे असेल तर मी त्याची तीन दिवस एकनिष्ठेने सेवा करण्यास तयार आहे असे सांग. सखीने त्याच्याशी तसे बोलणे केले. तेव्हा तो म्हणाला, तुझी मालकीन वेश्या आहे, तिचे मन चंचल आहे, ती तीन दिवस माझी पत्नी होऊन सेवा करील, हे मी खरे कसे मानायचे? तेव्हा ती वेश्या पुढे आली आणि त्याच्या हातावर शिव त्याच्या हातातील शिवलिंगावर हात ठेवून म्हणाली, मी सूर्य व चंद्राला साक्षी ठेवून तीन दिवस आणि तीन रात्री तुमची कुलस्त्री होण्याचं वचन देते. या कालावधीत मी पत्नी धर्माचे पूर्णतः पालन करेन. ते ऐकून व्यापाऱ्याला संतोष वाटला. त्याने ते शिव दिव्य शिवलिंग तिच्या हाती दिले व म्हणाला, हे लिंग माझा प्राण आहे, त्याची काळजीपूर्वक जतन कर. त्याला जराशी जरी हानी पोहोचली तरी मी प्राणत्याग करेन. त्याचे म्हणणे मान्य करून वेश्याने ते शिवलिंग नाट्यमंडपाच्या मध्यवर्ती स्तंभाला बांधून ठेवले. मध्यरात्र झाली. ती वेश्या व्यापाऱ्यांसमेत प्रणय क्रीडेत रममाण झाली असताना भगवान शंकरांनी अजब लीला दाखवली. त्या नाट्यमंडपाला अचानक मोठी आग लागली. त्या भयंकर आगीत तो वैभवशाली नाट्यमंडप जळून बेचिराख झाला. वेश्येच्या सेवकांनी व नगरजनांनी आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपभोग झाला नाही. त्या आगीत वेश्येने पाळलेला कोंबडा व माकड जळून गेले. शिवलिंगही दग्ध झाले. तेव्हा त्या वैश्याला अनिवार्य दुःख झाले. त्याने ती चिता प्रदीप्त केली आणि अग्निप्रवेश करून सर्वांसमक्ष प्राणत्याग केला. एका मागोमाग एक घडलेल्या या घटनांमुळे ती वेश्या हतब हतबल झाली. शिवलिंग दग्ध झाले. पुरुषहत्येचे पातक घडले म्हणून ती एकसारखा शोक करत. तिने वैश्याला तीन दिवस पत्नी होण्याचे वचन दिले होते. त्याप्रमाणे पती व्रत धर्माचे पालन करणे आवश्यक होते. तिने सहगमन करण्याचा निश्चय केला. आपली सर्व संपत्ती ब्राह्मणांना दान केली. सेवकांना सांगून चिता प्रदीप्त केली. आपल्या मातेचा बंधूंचा निरोप घेतला. सर्वांनी तिला सती जाण्याच्या विचारापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिचा निर्धार अटळ होता. ती म्हणाली, मी सूर्य व चंद्राला साक्षी ठेवून वैश्याची तीन दिवसांसाठी पत्नी झालेली आहे. दैवयोगाने माझा पती मरण पावला, म्हणून पतिव्रतेच्या धर्माला अनुसरून मीही सहगमन करणार आहे. संसार दुःखमयच आहे, त्यात केव्हा तरी मरण येणारच.
मी उद्याऐवजी आज मेले तरी पत्नीला पतीला दिलेले वचन मी उद्याऐवजी आज जरी मेले तरी पतीला दिलेले वचन पूर्ण केल्याचे समाधान मला मिळणार आहे. ती धगधगत्या चितेपाशी आली. त्या अग्नीला वंदन करून एक प्रदक्षिणा घातली. सूर्याला व ब्राह्मणांना नमस्कार केला. मनात शंकराचे स्मरण केले आणि दुसऱ्याच क्षणी त्या चितेमध्ये उडी घेतली. तर काय आश्चर्य, त्या अग्निकुंडातून भगवान शंकर साक्षात प्रकट झाले. त्यांनी तिला वरचेवर झेलले. त्यांच्या सामर्थ्याने अग्नी शीतल झाला. शंकरांनी तिला खाली ठेवले व म्हणाले, मुली, मी तुझ्या धैर्याची परीक्षा पाहण्यासाठीच ही सर्व माया रचली होती. मीच वैश्य झालो, मीच नाट्यमंडप दग्ध केला आणि तूच आणि त्यानंतर अग्निप्रवेश केला. त्या परीक्षेत तू उत्तीर्ण झालीस. तूच खरी पतिव्रता आहेस. मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे, तरी वरप्रसाद मागून घे. वेश्येने शंभू महादेवाला नमस्कार केला आणि विनम्रतेने म्हणाले, हे पशुपती, आता जन्म मरणाची यातायात नको. मला आत्मपुत्र स्वकीयांना व सेवकांना तुझ्या चरणी अभयस्थान दे. तिची मागणी मान्य करून भगवान शंकरांनी त्या सर्वांना सर्व मार्ग शिवलोकी नेले. त्या वेश्येला दास दासी परिवारासह मुक्ती दिली. पराशर पुढे म्हणाला, राजा भद्रसेना, त्या वेश्येच्या नाट्यमंडपात दग्ध झालेली माकड व कोंबडा यांना सध्या मनुष्य जन्म प्राप्त झालेला असून त्यापैकी एक तुझा पुत्र व दुसरा मंत्रीपुत्र म्हणून जन्मला आहे. त्या योनीत रुद्राक्ष धारण केल्यामुळे पुण्यवृद्धी होऊन त्यांना अत्युत्तम असा मनुष्य जन्म लाभला आहे. ते ऐश्वर्यात राहत आहेत. त्यांचे पूर्वजन्मीचे संस्कार अजूनही तसेच आहेत. म्हणून ते शिवभक्ती करतात, भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात. त्यांचे पुण्य अगाध आहे. सिद्ध म्हणाला सिद्ध म्हणाला नामधारका, पुढील कथेत रुद्राक्षाचे महात्म्य स्पष्ट करणार आहे करण्यात येईल. ती कथा लक्षपूर्वक आहे. अध्याय तेहतीसावा समाप्त. लवकरच आपण अध्याय चौतीसावा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आतापर्यंत आपलं युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.